संजय शिरसाट यांनी उस्मानपुरा भागातील जिथून शिवसेनेचे उपश्वर बनवलं नितीन पवार यांना शिवगाळ केली धमकी दिली गायबपूर्व असं सांगितलं एवढा का तळफळाट झाला त्यांचा कारण त्या भागात एक जबिंदर नावाचा बिल्डर आहे तो संजय शिरसाटसाठी मतदारांना पैसे वाटतो प्रत्येकाला घरात घेऊन जातो आणि याला या नितीन पवारांनी कालपासून विरोध केलेला म्हणून मग त्यांचा जळफळा झाला आणि त्यांनी त्याला स्वीकार केली आता माझं पोलिसांना असं विचार नाही निवडणूक आयोगाला पैसे वाटणं केलेलं आहे का पण पैसे वाटण्याला विरोध करणं ही धमकी आहे का मतदारांना आणि प्रत्यक्षात उमेदवारांनी काम करणारे कार्यकर्यला धमक्या त्यांनी याला पोलीस काय पावलं उचलतात तर पोलीससुद्धा मला असं वाटतं शेपूड घालून बसलेले दिसतात संभाजीनगरले आणि संजय शिरसाट यांची पायाखालची वाळू आता पूर्ण घसरलेली म्हणून परवा पैसे वाटताना पकडले त्याच्या आधी काहीतरी शाही लावताना नंतर कालीचरण त्यांचा चांगला प्रचार करून गेले कालीचरण महाराज आणि आता कार्यकर्त्याला शिवेकार मला वाटतं त्यांना बाय बाय करण्याची वेळ मतदारांनी आलेली आहे मतदार त्यांना चांगल्या पद्धतीने बाय करतील